पंढरपूर पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क 8788151739, 9923791372.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोहोळ विधानसभा मतदारसंघाच्या राजकारणात मागील काही वर्षात माजी आमदार राजन पाटील समर्थक आणि त्यांच्या विरोधात एकवटलेले विरोधक तसेच राजकीय सूत्र पाहायला मिळाले आहे. यातूनच माजी आमदार राजन पाटील यांना जिल्हा परिषद असो अथवा पंचायत समिती निवडणुकीत या विरोधकांनी एकत्र येत मोठ बांधत विरोध केल्याचे दिसून आले. तर विधानसभेच्या निवडणुकीत देखील हेच घडत आले. मात्र सध्या राज्याची राजकीय समीकरणे बदलली आहेत. राज्यात भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट एकत्र सत्तेत आहे. यातूनच मोहोळचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार यशवंत माने यांच्यासाठी महायुतीतून पुन्हा उमेदवारी मिळाली तर भाजपचे खासदार धनंजय महाडिक आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचेच परंतु कट्टर राजन पाटील विरोधक उमेश पाटील यांची साथही तितकीच महत्त्वाची ठरणार आहे. 7 जानेवारी रोजी भीमा कारखान्यावर आयोजित भीमा केसरी कुस्ती स्पर्धेनिमित्त आयोजित कार्यक्रमासाठी आमदार यशवंत माने हे उपस्थित राहिले. यातूनच आमदार यशवंत माने हे तालुक्यातील राजकारण बाजूला ठेवून महायुती म्हणून सर्वांशी समन्वय राखत विकासाचे राजकारण पुढे नेण्याचा प्रयत्न तर करीत नाहीत ना, अशी चर्चा होणार असून याचवेळी महाडिक यांचे कट्टर राजकीय विरोधक असलेले राजन पाटील समर्थकही दुखावणार तर नाहीत ना, असाही सवाल उपस्थित होत आहे.
आज भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विश्वराज भैया महाडिक यांनी आयोजित केलेल्या भीमा केसरी या कुस्तीच्या स्पर्धा.
सर्वांना विनंती आहे, 10 मिनिट थोडं शांत राहा. मोठ्या कुस्त्या आपण आता घेणार आहोत. साहेबांचं मनोगत व्यक्त झाल्यानंतर 10 मिनिटांमध्ये आपण मोठ्या कुस्त्या घेणार आहोत.
कुस्ती स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे. स्वर्गीय पैलवान भीमराव दादा महाडिक यांच्या स्मरणार्थ व आपल्या तुमच्या आमचे सर्वांचे नेते संसदरत्न खासदार माननीय धनंजय भैया महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त भीमा केसरी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनासाठी आपल्या कारखान्याचे चेअरमन विश्वराज भैया महाडिक आणि व्हाईस चेअरमन सतीशभाई अण्णा जगताप यांनी चांगल्या प्रकारचं नियोजन केलं आणि यांनी पश्चिम Maharashtra तील सर्व मल्ल या ठिकाणी बोलवलेले आहेत. आणि 6 वाजल्याच्या अगोदरपासून, मी 6:30 वाजता आला, त्याच्या अगोदरपासून या ठिकाणी स्पर्धा चालू आहेत. रात्री साधारणतः 10 वाजेपर्यंत स्पर्धा चालतील. आणि या ठिकाणी आमचे मतदार धनाजीराव सध्या अलाउन्सिंगला आहेत, त्याच्यामुळं चैतन्य निर्माण करण्याचं काम नक्कीच ते चांगल्या प्रकारे करत आहेत. आणि खासदार साहेब, आपणाला उर्वरित आयुष्य निरोगी आणि चांगल्या प्रकारे राजकीय जावं एवढ्याच मी सर्वांच्या समोर त्यांना सदिच्छा व्यक्त करतो. आणि मी खासदार साहेबांना माझ्या माने परिवारातर्फे, मोहोळ विधानसभा मतदारसंघातर्फे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे त्यांचं पुढील ते जीवन आहे ते राजकीय चांगल्या प्रकारे घडो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी थांबतो.